पीठ जर सैल झालं तर चकलीला काटे येत नाही आणि चकली ही विरघळते तेलामध्ये. त्यामुळे पीठ भिजवताना हे जेवढं पीठ तेवढं पाणी किंवा त्यापेक्षा थोडं पाणी कमी घेऊन पीठ भिजवायचं आहे, म्हणजे उकड काढायचे, हे लक्षात घ्या. पीठ जर जास्त घट्ट झालं तर चकली पाडताना त्रास होतो, त्या अशा सहज पडत नाही. त्यामुळे योग्य प्रमाण घेऊनच चकलीचं पीठ भिजवायचं आहे, म्हणजे चकलीला काटेही छान येतात. आता बघा, मी ह्या वाटीने पीठ मोजून घेतलं आहे अशा पद्धतीने. तेव्हा हे 4 वाटी पीठ आपण झालेलं आहे. तेव्हा 4 वाटीसाठी आपण ज्या वाटीने पीठ घेतलं आहे त्याच वाटीने आपण 4 वाट्या मोजून पाणी घेणार आहे, किंवा 3.75 वाटी म्हणजे थोडंसं कमी, ह्या पद्धतीने पाणी घ्यायचं आहे. तेव्हा 3.75 वाटी किंवा 4 वाटी याच्यापेक्षा कमी जास्त पाणी घ्यायचं नाही आहे, ह्याच प्रमाणात पाणी वापरायचं आहे. म्हणजे उकड काढताना म्हणा किंवा साधं जरी आपण पीठ भिजवलं वरून पाणी टाकून पिठामध्ये परातीत तरी तसंही पाणी घ्यायचं तरी ह्याच प्रमाणात लागतं, किंवा उकड काढून जरी तुम्ही पाणी वापरायचं असेल तुम्हाला तरी एवढंच प्रमाण घेऊन पाणी वापरायचं आहे, म्हणजे चकल्या बिघडणार नाहीत. अगदी परफेक्ट प्रमाण हे चकलीचं मी तुम्हाला सांगितलं आहे. शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेवेचं पीठ कसं तयार करायचं हे शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं आहे, तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. म्हणजे शेवेचं पीठ कसं तयार करायचं आणि शेव कशी तयार करायची, त्याच्यात काय काय साहित्य वापरायचं हे मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. आता आपण ह्या वाटीने पीठ मोजून घेतलं होतं, तेव्हा ह्याच वाटीने मी पाणी घेतलं आहे. 4 वाटी पीठ होतं तेव्हा 4 वाटी पाणी ठेवलं आहे आणि त्यातलं असं थोडंसं पाणी म्हणजे अगदी अगदी थोडंसं एवढं पाणी म्हणजे 3.75 वाटी पाणी मी इथं भांड्यात ठेवलं आहे आणि त्यातनं एवढंसं पाणी काढून घेतलं आहे. तुम्ही 4ला 4 पूर्ण घेतलं तरी चालेल किंवा 4ला 3.75 वाटी पाणी घेतलं तरी हरकत नाही. पाणी मी असं तापत ठेवलं आहे. पाणी तापून झालं. आता पीठ उकडचं कसं तयार करायचं हे आपण बघतोय. तेव्हा पाणी किती घेतलं हे प्रमाण मी दाखवलं आहे. त्या पाण्यामध्ये 1 पोहा चमचे ओवा, जरी आपण पिठात दळताना टाकल्या असल्या तरी चव अशी चांगली येते. 2 पोहा चमचे तीळ, अगदी थोडीशी हळद आणि हिंग घेतलाय अर्धा ते पाऊण पोहा चमचा, त्याच्याने पण चव छान येते, त्यामुळे हिंग आणि सपाट पोहा चमचा मीठ. प्रमाण अगदी हेच घ्यायचं आहे, याच्यापेक्षा जास्त कमी करू नका. आणि आता तिखट घालायचं आहे आपल्याला 1 पोहा चमचा.
आता आपण तेल मोजून घेतोय. अर्धा किलोला 3 चमचे तेल पोह्याचा, 1, 2 आणि 3. ह्यापेक्षा जास्त तेल अर्धा किलोसाठी वापरायचं नाही आहे. 4 वाटी म्हणजे हे अर्धा किलो पीठ झालं आहे, तेव्हा मी 3 पोहा चमचे तेल घेतलं आहे आणि एवढंच तेल टाकायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त टाकायचं नाही, नाहीतर चकल्या विरघळतात. आता मोजून घेतलेलं हे 3 पोहा चमचे तेल पाण्यात टाकून घ्यायचं आहे. हे सगळं आपण लाटण्याने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ वगैरे सगळं व्यवस्थित पाण्यात मिक्स होईल. आणि आता मोजून घेतलेलं पीठ त्याच्यात टाकून घेऊया. पीठ आता आपण पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे. 5 मिनटं पीठ झाकून ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपलं पीठ तयार झालं आहे. आता आपल्याला एका सोऱ्यात मावेल एवढं पीठ परातीमध्ये काढून मळून घ्यायचं आहे आणि एका सोऱ्यात भरून तेवढ्याच चकल्या आपल्याला पाडून घ्यायच्या आहेत. एका वेळेला सगळ्या चकल्या पाडायच्या नाहीत, अशाच थोड्या थोड्या चकल्या पाडून त्या तळून घ्यायच्या आहेत. पीठ आता छान मळून घ्यायचं आहे. बघा, उकड अगदी व्यवस्थित झाली आहे. पीठ एकदम छान फुलून आलं आहे. पिठापेक्षा गोळा हा असा दुप्पट तयार होतो उकड काढल्याने. उकड काढल्यामुळे चकल्या तेल पितात किंवा तेल जास्त लागतं असं काहीच नाही आहे. चकल्या अगदी छान होतात. 1 किलो तेल तुम्ही जर घेतलं तर त्याच्यातलं अगदी अर्धच तेल वापरलं जातं. चकल्या अजिबात तेल पित नाहीत, तेलकटही होत नाही. आपलं पीठ सैल पण झालं नाही, घट्ट पण झालं नाही, अगदी योग्य आहे हवं तसं. हाताला पण अजिबात चिकटत नाही आहे. अगदी सुंदर उकड तयार झाली आहे. उकडीच्या चकल्या केव्हाही चांगल्या छान पोकळ आणि मस्त येतात, खुसखुशीत येतात. जर आपलं मोहनचं प्रमाण चुकलं, ते जास्त झालं तेल, तरच चकल्या तेल पितात. मग तुम्ही उकडीच्या करा किंवा दुसऱ्या पद्धतीने करा, मोहन योग्य घालणं तरच चकली छान होते. तेल पित नाहीत, त्यामुळे मोहनचं प्रमाण हे अगदी व्यवस्थित पाहिजे. पीठ जर व्यवस्थित मळलं गेलं नाही तर चकली करताना त्याचे तुकडे पडतात, त्यामुळे पीठ अगदी मळून मळून घ्या.
आणि मोहन जर जास्त झालं तर चकल्या तेल पितात आणि तेलात त्या विरघळतात. त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात ठेवा. कशी भरभर छान काटेरी आणि अगदी सहज पडतीये. अजिबात चकली पाडायला त्रास पण होत नाही आणि तुटत पण नाही. शेवटी परत हे असं जोडून घ्यायचं आहे. प्रमाण वगैरे काही चुकलं नाही म्हणजे चकल्या अगदी पटापट आणि छान होतात. उकड घेताना आपण 3.75 वाटीच पाणी घेतलं आहे. एवढं पाणी मी काढून ठेवलं आहे एका बाजूला. तेल जास्त कडक तापवायचं नाही आहे. मीडियम तेलामध्येच आपल्याला, मीडियम तापलेल्या तेलातच आपल्याला चकल्या टाकून तळायच्या आहेत. तेल कसं तापलं आहे बघण्यासाठी आपण एक तुकडा टाकून घेऊया तेलात. असंच तेल तापलेलं हवं आहे आपल्याला. आता बुडबुडे हळूहळू कमी व्हायला लागले. चकली तळण्यासाठी पूर्ण 10 मिनटं लागतात, नाही तर आता जवळजवळ 5 मिनटं झाली आहे. वरचे बुडबुडे पण कमी झालेत. आता आपण चकली उलटून घेऊया. हे बघा, अजिबात मोडत नाही. मी अगदी हलवून दाखवते तुम्हाला. हे बघा, व्यवस्थित चकली झाली आहे. पलटून घ्यायच्या सगळ्या. पुन्हा 5 मिनटं छान तळून घ्यायच्या आहेत खुसखुशीत. छान अशा खमंग खुसखुशीत तळल्या गेल्या आहेत. काढून घेऊया. हे बघा, झारा लावलो तेव्हाच आपल्याला कळतंय कशा कडक खुसखुशीत झाल्या आहेत ते. बघा, आवाज तुम्ही ऐकलाय, किती पोकळ चकली आली बघा आतमधून. बघा, एकदम पोकळ आणि खुसखुशीत. खुसखुशीत झाल्यात, कडक नव्हे, एकदम खुसखुशीत.
रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करा. चकली अगदी चावायला सुद्धा लागत नाही, तोंडात टाकताच अगदी अगदी खुसखुशीत, चावायची गरज नाही, एवढ्या छान खुसखुशीत झाल्या आहेत, काटेरी झाल्या आहेत. तेल अजिबात चकलीने प्यालेलं नाही. हे बघा, तेलकट झालेलं नाही.